राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीची मध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या कमेंटमध्ये बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत की ते म्हणले होते की बाबा आम्हाला गिरीपुष्पाचं झाड बघायचे आणि गिरीपुष्पाची माहिती द्या. तर मित्रांनो, त्याविषयी तुम्हाला गिरीपुष्पाच्या झाडापाशी मी मुद्दाम बसलोय. तर हे गिरीपुष्पा झाड आहे मित्रांनो, हे बाई. तर आपण हे जून मध्ये लागवड केली त्याची. <coughs> त्याची काय नाही, एखादी काडी जरी असली ना या साईजची तरी काडी नुसती आपली जमिनीत खवली अशी की लगेच त्याला डिग्या फुटतात आणि लगेच त्याचं झाड बनतंय. हे काय नाही, महिना दोन महिन्यात लगेच झाडच बनतं ते. तर हे झालं लागवडीचं मित्रांनो. आणि ह्या बाई त्याचं झाड दाखवतो तुम्हाला एकदम जवळून. ह्या बाई, ह्याला जे झाड असतं त्याचं आपलं कडीपत्त्याचं झाड जसं असतंय का त्याच पद्धतीने ह्याचं झाड असतं मित्रांनो. आणि पानं सुद्धा कडीपत्त्यासारखे असते त्या बाई. आणि ह्याच्यात विषारी घटक आहेत मित्रांनो. त्यांनी काय होतं, जिथे जिथं उंदर आहेत, उंदराच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं, सांगितलं होतं जिथं उंदर आहेत, उंदराचे धवाड आहेत, त्या धवाडापाशी असे ठेवलं समजा ह्याचं पानं जरी ठेवले ना त्या वासाने काय होतं, उंदीर त्या छिद्राच्या बाहेर निघत नाही मित्रांनो. त्या आतमध्येच ते कुठेतरी छिद्र पाडून कुठेतरी बाहेर जाणार, नाही तर मग काय होणार, अं, त्या मधल्या मध्ये मरून गुद मरून मरून जाणार. तर हे सुद्धा उंदरासाठी खूप चांगलं आहे. ह्याला उंदीर मारी सुद्धा म्हणतात बघा मित्रांनो. आणि इंग्लिशमध्ये मेरा इंग्लिशमध्ये किंवा इंग्लिश झाड म्हणून बी संबोधलं जातं ह्याला. म्हणजे ह्याला Gliricidia म्हणतात. म्हणजे आपण काय म्हणायचं ह्याला, उंदीर मारी, Gliricidia किंवा आपलं गिरीपुष्प, हे असे दोन तीन प्रकारचे नाव आहेत मित्रांनो ह्याला. हे डोंगर भागात जास्त गवसतंय मित्रांनो. आणि ह्याचा उपयोग तर तुम्हाला सांगितलेलाच आहे, उंदरासाठी बहुत आहे. ह्याच्या ह्याच्या जर आपण ह्या पानात ना सर्वात जास्त नत्र असतंय. नत्र म्हणजे कसं आहे, हवेतले हे ते नत्र सगळं खेचून घेण्याचं काम हे गिरीपुष्प करतंय मित्रांनो. तर ह्याचा हे म्हणजे चांगला गुणधर्म आहे. आणि दुसरा एक विशेष बघा, हे आपण जे औषधी बनवतो ना एखादी कोणती, मी तुम्हाला दोन औषधी सांगितल्या होत्या, त्या औषधामध्ये म्हणजे जे डुकरासाठी वापरायचं त्या डुकराच्या ह्याच्या सुद्धा ह्याचा उपयोग करता येते मित्रांनो. आणि दशपर्णी अर्क जे आहे, दशपर्णी अर्कामध्ये सुद्धा ह्याचा उपयोग करता येतो. तर आपण काय करायचं, ह्याचा उपयोग ज्या ज्या औषधात बनवता येतोय त्याच्यात सुद्धा ह्याचा वापर करून चांगला वापर करता येते. आणि ह्याची जर लागवड केली मित्रांनो जवळपास घरात शेजारी तर उंदीर सुद्धा येत नाही. उंदीर तर नाही, पण जिथं तिथं सापाचे बेळ आहेत का साप सुद्धा येत नाही मित्रांनो ह्याच्यापाशी. त्याच्यामुळे काय करायचं, घराभोवताली जरी लावलं हे आणि ह्याची उंची खूप वाढती, तर काय करायचं आपण इतकी डोक्या इतकी उंची वाढली की ते कट करायचं, पुन्हा त्याला खालून डिऱ्या फुटतात. म्हणजे आपल्याला एक कंपाऊंड भिंत सुद्धा होती. आणि ज्या साईडनी लावायचं समजा वावराच्या आपल्या बांधाच्या कडीने लावायचं असलं, धुऱ्याच्या बा कडीने, तर आपल्याला त्याचं म्हणजे संरक्षित भिंत म्हणून सुद्धा त्याचा वापर करता येतो. आणि ह्याच्यामुळे दुसरं काय होतंय, ह्याचा पाला असतो ना, ह्या पाला जर आपण व्यवस्थित सगळा छाटणी केली झाडाची, ज्यावेळेस आपल्या झाडणी जितकं वाढवायचं तेवढं वाढवायचं आणि छाटणी जर केली आणि ह्याचा पाला जे येतं ना, ह्या पाल्याचा एवढा कंपोस्ट होतोय मित्रांनो, खूप असा कंपोस्ट खत तयार होतोय. कारण ह्याच्यात निसर्गाने ह्याच्यात भर भरून नत्र भरपूर दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला नत्राचा जिथे जिथं पुरवठा कमी वाटतोय का तिथे तिथं आपल्याला ह्याच्यात त्याचा ह्याचा वापर करता येतो मित्रांनो. जिथं समजा पिवळेपणा आला झाडात त्याचा सुद्धा आपल्याला ह्याचा कंपोस्ट खत बनवून त्याच्या बुडात जर टाकला तर खूप असा फायदा होतोय. तर मित्रांनो हे तुम्ही गिरीपुष्पाचं झाड तुमच्या सभोवताली बांधाच्या धोऱ्याला किंवा कुठं बी तुमच्या सोयीनुसार कुठं बी लावू शकतात मित्रांनो. मी बघा जनावरांच्या इथं लावले, कारण उन्हाळ्याची सावली ह्याची पटकन होती. तर काय होतं, इथून सूर्यप्रकाश आला की त्याच्यात डायरेक्ट दुपारचे किरण हे ते येत नाहीत, एक कल्ला सूर्य येतं, मग त्याच्यामुळे ह्या साईडने जर लावला तर ऊन सुद्धा येत नाही. म्हणजे ह्याचे फायदे झाड एक आहे पण फायदे अनेक आहेत ह्याच्या मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला नक्की मित्रांनो शेअर करा आणि जे जे नवीन स हे आहेत का सदस्य आहेत का आपले त्यांनी Subscribe करायला विसरू नका मित्रांनो. तर पुढच्या व्हिडिओला मित्रांनो आणखीन एक सांगायचं, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एन्झाईम बनवणार आहोत, तर म्हणजे संजीवक म्हणजे टॉनिक. तर हे माहिती का मोठा व्हिडिओ होणार आहे, तर तुम्हाला ते व्हिडिओ पाहिजे असला तर तुम्ही ते दहा मिनिटाच्या न पुढंच व्हिडिओ होईल मित्रांनो. तर तुम्हाला सखोल माहिती म्हणजे ते बनवण्यापासून त्याचे औषधी गुणधर्म कशा कशात उपयोग होतोय ते एका व्हिडिओमध्ये होणार नाही, तर जास्त व्हिडिओ होईल त्याचा. तुम्हाला जर पाहिजे असला तर त्याच्यात कमेंट बॉक्समध्ये पा कळवा. धन्यवाद.